आजच्या लाईव्ह मध्ये आणि आपल्या फॅशन स्टुडिओ मध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ. 2 दिवसानंतर पुन्हा एकदा लाईव्ह आपला न्यू कलेक्शन घेऊन काहीतरी आले आहे. खूप ट्रेंडी कलेक्शन आणलेलं आहे रिझनेबल प्राइस मध्ये. त्याच्यामुळे लाईक पाऊस मात्र स्टार्टिंग पासून झाला पाहिजे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगायचंय, नंबर पिन करते. सुंदर असं कलेक्शन आहे. चला ज्योतिताई हाय, सुषमाताई हाय, त्याच्यानंतर उषाताई हाय, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्ह मध्ये.
तर आज सुद्धा ना काहीतरी वेगळा पॅटर्न आणलेला आहे आपण, खूप सुंदर असा, जे की मध्ये अगोदर पहा चंदन कस्तुरी साडी किंवा राजा साडी ज्या की बऱ्याच ताईंना खूप आवडली, त्याच याच्यामध्ये आज दुसरा एक कन्सेप्ट सुंदर असा साडीचा लॉन्च केला आहे.
तुमचा मोबाईल हॉटस्पॉट चालू करा.
तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. खूप सुंदर असा कलर चार्ट आणि सुंदर असा डिझाईन ब्लाऊज वर्क.
चला लाईक आजचा पाऊस होऊन जाऊन द्यात. सुंदर असा पार्टी वेअरचं कलेक्शन सुद्धा अवेलेबल झालेलं आहे. ब्लर दिसतंय,
झालं सुरू पहिल्यापासून.
ब्लर दिसतंय म्हणतात हे का? आता आहे का दिसतंय आता? ओके चला मग घेऊयात का? लाईटचा प्रॉब्लेम आहे थोडासा, लाईट इश्यू आहे, त्याच्यामुळे वायफाय वगैरे सगळं काही बंद आहे, नेटवर्क वरतीच चाललेलं आहे. तर चला लगेच कलेक्शन दाखवायला सुरुवात करू आपण पटपट.
ते काढलेले आहेत का सगळ्या त्यातले? ओपन करू नको आज, सगळे पटापट घेऊन टाकू त्यांना. चला ताईंना छोट्या मोठ्या ग्रुप्सला शेअरिंग हो जाऊन द्यात. खूप छान असं फ्रेश रंगांचं कलेक्शन आहे आज सुद्धा, मस्त असं युनिक पॅटर्न रिझनेबल रेटमध्ये. ज्या ताई नवीन आहेत तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रील पोस्ट केलेले पाहायला मिळतील आणि सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळेल. सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या इन्स्टा आयडीला सुद्धा पेज इन्स्टा आयडीला सुद्धा फॉलो करा. चल घे पटपट. झालंय का? तो डोर लावता का बाहेर?
नाही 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 का कोणतंच डोर लावू नका
हा नाही, तो तिकडचा आदळतोय ना तो हवेने.
आज. नाही
आज ड्रेस कलेक्शन नाही, आज सुंदर असं साड्यांचंच कलेक्शन आहे. कलेक्शन आपण परवाच्या लाईव्ह मध्ये घेऊया
शोभाताई म्हणतात ते कशा आहात? एकदम मस्त आहोत शोभाताई, एक नंबर. दिसत नाही, ब्लर आहे म्हणतात ते, व्यवस्थित दिसत नाही.
परत.
तुम्ही नेट बंद नका करू हा तुमचं.
आता दिसन, आता दिसतंय का? आता आहे का ऑडिओ व्हिडिओ क्लिअर ताईंनो सांगा एकदा. ब्लर दिसतंय आत्ता पण.
ओके म्हणतात आता. ओके ओके, चला घ्या पटापट घ्या.
ओके चला, पहिलं कलेक्शन दाखवते जे की डेली यूज साठी असणार आहे आणि पुन्हा एकदा रिस्टॉक केलेला आहे. ज्या ताई आता पहिल्या स्टार्टिंग पासून आपले लाईव्ह बघतात त्यांना तर माहितीच आहे, सगळ्याच ताईंना आवडणारी साडी म्हणजे येल्लो स्पेशल कलर साडी असणार आहे फुल जॉर्जेट मध्ये, जे की मी वेअर केलेली आहे. पहा, प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त, काही ताईंना तुम्हाला तर माहितीच आहे, पण चला त्याच्या अगोदर मी साडीचे 3 पॅटर्न दाखवून घेते ह्या येल्लो स्पेशल मध्ये आणि नंतर मग पुढे वळूयात आपण आपल्या न्यू लॉन्च साडीकडे. तर चला, खूप छान ताई, thank you so much. चला
आज ताई, आज पटपट आहे ना, कोणाच्या कमेंट पण वाचत नाही, आज पटापट घेऊया कारण नेटवर्क इश्यू सुद्धा आहे आणि थोडासा माझा घसा पण बसलेला आहे. तर पटापट साड्यांचं कलेक्शन आज दाखवून घेऊयात. सगळे रंग पण काही खोलणार नाही येतात कारण पुन्हा नेटवर्क इश्यू आला तर मग साड्यांचे पॅटर्न पाहायला मिळणार नाही.
हे पहा, सुंदर असा साडीचा प्युअरचा फॅब्रिक असणार आहे, प्युअर जॉर्जेट मध्ये असणार आहे. डेली यूज करू शकता अथवा तुम्ही देण्या घेण्यासाठी सुद्धा वापरू शकता. खूप सुंदर असा फॅब्रिक असणार आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे. पदराला सुंदर असे टसल्स लागलेले आहे. येल्लो स्पेशल मध्ये अवेलेबल झालेला आहे आता ह्या वेळेसचा स्टॉक.
बऱ्याच ताईंनी घेतली ही साडी, कोणी कोणी घेतली ताईंना हार्ट्स पाठवा नक्की.
हार्ट्स पाठवा आणि कमेंट करून नक्कीच सांगा. खूप सुंदर अशी दिसणारी साडी आहे. प्राइस राहणार आहे ह्या साडीची, प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त 599 रुपये. 599 रुपये प्राइस असणार आहे. तर याच्यामध्ये 3 कलरच्या प्रिंट असणार आहेत. पहा, पहिली असणार आहे लेहरिया प्रिंट, जी की सगळ्याच ताईंना खूप आवडते. खूप छान. तिन्ही ज्या पण आपल्या प्रिंट आहेत त्या तिन्ही तिन्ही तुम्हाला सगळ्यांना आवडणाऱ्या अशाच पद्धतीच्या असणार आहे. प्राइस असणार आहे पिऊताई 599 रुपये. हे पहा, खूप सुंदर अशी साडी असणार आहे. पहा, खूप छान.
ताई 5 घेतल्या किती घेतल्या तरी प्राइस एकदम तीच राहणार आहे, कारण याची प्राइस आपण खूप रिझनेबल दिलेली आहे. बऱ्याच ताईंनी घेतलेली ही साडी, आता कपडा क्वालिटी खूप छान असणार आहे.
हे पहा, खूप सुंदर पदराला अशा पद्धतीचे टसल्स ओव्हरऑल साडीवरती पहा बॉर्डर असणार आहे. त्याच्यानंतर या साडीची बॉर्डर तुम्ही पाहू शकता, वेल्वेट टाईप मध्ये पहा सुंदर अशी साडीची बॉर्डर गेलेली आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीस मी पुढे दाखवते कशा पद्धतीचे असणार आहे. पहा, ते काय म्हणतात ना, सॅटिन टाईप मध्ये, सॅटिन टाईप मध्ये या साडीला ओव्हरऑल बॉर्डर असणार आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. कारण रिस्टॉक आपण कुठल्याही साड्या करतो त्या म्हणजे अशा तशा करत नाही, काहीतरी त्या साड्यांमध्ये खासियत असते, तेव्हाच कुठेतरी जाऊन त्या साड्या रिस्टॉक होत असतात.
चव्हाण ताई तब्येत बरी आहे आता, बरी आहे.
तर हे पहा, ओव्हरऑल साडी अशी आणि याचा ब्लाऊज पीस बघू आपण आता कशा पद्धतीचा राहणार आहे. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे आहेत. पहा, हा जाणार आहे ह्या साडीवरचा ब्लाऊज पीस, खूप सुंदर आहे हा सुद्धा. तर आता लुक वाईज पहा कशा पद्धतीची दिसणार आहे ती ही वाली साडी, खूप छान आहे. तिन्ही प्रिंट आहेत, तिन्ही प्रिंट चालणारे आहेत, मोस्ट डिमांडेड आहेत तुमच्या.
हळकुंडी कलर आहे ताईंनो, हळकुंडी हळदी कलर आहे. येल्लो म्हणजे एकदम पण येल्लो नाही, हळकुंडी कलर आहे एकदम मस्त असा. एकच कलर आहे येल्लो मध्येच 3 प्रिंट आपण बनवलेले आहेत, कारण येल्लोच कलर खूप डिमांड आली ज्यावेळेस ह्या साड्या आपण हे केलं त्यावेळेस.
आणि हे पहा, अशा पद्धतीचा ह्या साडीवरती जाणार आहे ब्लाऊज पीस. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपवरती उडी मारायची आहे. जरी पुन्हा स्टॉक झालाय तरी सुद्धा लिमिटेड स्टॉक असणार आहे, त्याच्यामुळे फास्ट मध्ये बुकिंग करायची आहे. हा झाला तुमचा लेहरिया. तुम्हाला कुठली प्रिंट आवडतीये ती ॲज your wish कुठलीही तुम्ही घेऊ शकता. प्राइस असणार आहे 599 रुपये ह्या साडीची प्राइस असणार आहे 599. हे पहा, खूप सुंदर रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता. चापून चुपून बसणारी साडी आहे, लाईट वेट आहे, खूप छान अंगावरती आहे की नाही अशा पद्धतीची. तर दुसरी पहा जी की मी वेअर केलेली आहे, फ्लावर प्रिंट आहे पहा, डिजिटल मध्ये जाणार आहे, थ्रेडचंच पूर्ण काम आहे. कुठल्याही प्रकारची धुतल्या वॉश केल्यानंतर जाईल का असं काहीही नाही, एकदम रफ अँड टफ तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीचं साडीचं फॅब्रिक जॉर्जेटचं फॅब्रिक असणार आहे. प्राइस जाणार आहे 599 रुपये. या साडीची प्राइस जाणार आहे 599 रुपये. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे ताईंनो. त्याच्यानंतरचे पहा तिसरी प्रिंट असणार आहे. हे पहा चेक्स मध्ये असणार आहे, पहा खूप सुंदर चेक्स मध्ये असणार आहे. तर ही सुद्धा साडी तितकीच सुंदर दिसणार आहे. आता तुमच्या मनाने ज्याला जी आवडती त्याने ती घ्या. तर हे पहा आता ही अंगावरती टाकायच्या नंतर पहा कशा पद्धतीची दिसती. बऱ्याच दिवसानंतर हा पॅटर्न आलेला आहे. कंटिन्यू याला सुद्धा मेसेजेस होते की ताई ही साडी तुम्ही कधी आणणार परत, पण ज्यावेळेस अवेलेबल होती त्यावेळेस आपण पुन्हा रिस्टॉक करत असतो. किनार जवळून दाखवा ना ताई. ओके निकिता ताई, नक्की किनार दाखवते मी, जवळून दाखवते.
मी घातलेली आहे ना ताई, दाखवणारी. खूप सुंदर कलर चार्ट आहे यामधला आणि खूप फ्रेश अशी साडी आहे डिझायनर लुक मध्ये.
हे पहा जवळून किनार दाखवते पहा, अशा पद्धतीची राहणार आहे. हे पहा खूप सुंदर असं फॅब्रिक आहे साडीचं. ज्यांना ऑर्डर करायची त्यांनी डोळे झाकून ऑर्डर करू शकता. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे या साडीचं, जॉर्जेटचं आणि रफ अँड टफ यूज करण्यासारखं. हे पहा जवळून खूप छान. आता हिचं लुक पहा कशा पद्धतीचं दिसणार आहे, अंगावरती टाकतात कसं दिसतंय पहा. कारण साडीचा ब्लाऊज पीस कसा आहे त्याच्यावर साडी मॅटर करते. तर खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे याच्यामध्ये. तर हे पहा आता हिचं लुक पहा कशा पद्धतीने असणार आहे. लाईक हार्ट्स कंटिन्यू करायचे. काल आपला लाईव्ह झाला नाही काल, आमच्या गावची होती जत्रा, त्याच्यामुळं काल बिझी होतो तिकडंच, त्याच्यामुळे लाईव्ह कालचा कॅन्सल केला होता. तर आज केलाय, तर आज पण लाईट इश्यू आहे, तरी सुद्धा म्हणलं तुम्ही सगळ्या जणी वाट पाहत असताल, त्या म्हणजे जसा होईल तसा आपण घेऊयात लाईव्ह. तर हे पहा याच्यावरच.
Thank you Gayatri माळी ताई, thank you feedback दिल्याबद्दल. ऑरेंज गडवाल नाहीये सध्या आपल्याकडं, सध्या येल्लो आहे आणि रेड आहे. ज्यांना पाहिजे डायरेक्ट पेमेंट केलं तरी चालेल.
ओके चला आता हा पहा ह्या साडीवरचा जातोय हवाला ब्लाऊज पीस. लाईक हार्ट्स मात्र कंटिन्यू करायचे. ज्या ताई नवीन आल्यात त्या ताईंनी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच आपल्या फॅशन स्टुडिओ या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. पहा तर तीन प्रिंट दाखवल्या, एक तर मी वेअर केलेली आहे ही वाली फ्लावर डिजिटलची प्रिंट, खूप छान आहे ही सुद्धा. तीन कलरच्याच आहेत, आपलं तीन प्रिंट आहे त्याच्यामध्ये. एक ही वाली झाली, एक चेक्स वाली झाली, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला उडी मारा. आणि तिसरी असणार आहे लेहरिया. तिन्ही प्रिंटचे नावं घ्या.
गडवालची प्राइस ताई 999. मंजिरी ताई बरी आहे तब्येत, आता बरी आहे एकदम छान.
त्याच्यानंतर चला न्यू लॉन्च राज, आपलं न्यु लोंच जंगल व्हिला साडी. आता बऱ्याच जणी आतुरतेने वाट पाहत असतील की नेमकं जंगल व्हिला साडी म्हणजे काय नेमकं, तर पहा दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असा न्यू लॉन्च पॅटर्न झालेला आहे आणि खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
ताईंना त्याला नाव आपण दिलंय जंगल विला साडी, कारण त्याचा ब्लाऊज वरती पूर्ण छान असे ॲनिमल्स वर्क आहे. पहा तुम्ही, नक्कीच आवडणार आहे तुम्हाला.
त्यातला बघा पहिला रंग जो की ताईने वेअर केलेला आहे. पहा टू टोनचा कलर असणार आहे, दोन कलरच्या रंग चार्ट मध्ये ही साडी असणार आहे. प्राइस पुढे जाऊन तर मी सांगणारच आहे तुम्हाला. हे पहा जवळून दाखवते, एक ब्लाउज पीस सुद्धा खुलून दाखवणार आहे तुम्हाला आता. हे पहा खूप छान एम्ब्रॉयडरी थ्रेड वर्कचं ह्या ब्लाउज पीस वरती काम केलेलं आहे. मोर, हरिण, त्याच्यानंतर आपला पोपट अशा पद्धतीचे प्राणी पक्षी याच्यावर दिलेले आहेत, त्याच्यामुळे याचं नाव आपण जंगल विला साडी दिलेला आहे.
बुटीक पॅटर्न आहे.
तर टू टोनचा पहा अशा पद्धतीचा कलर आहे.
850 ला नाहीये ताई आपल्याकडे, 850 ला नाहीये, आपली शॉकिंग प्राइस आहे, सांगणार आहे थांबे
शॉकिंग प्राइस असणार आहे ताईंनो. कलर चार्ट पाहून घ्या. हे पहा लेमन कलरला गेलाय, चिंतामणी कलरचं कॉम्बिनेशन जे की ताईने वेअर केलेलं आहे. पहा ताई उभा राहून दाखव.
2 मिनिटं थोडस साईडला पहा ताईंना.
हे पहा
टू टोन मध्ये असा म्हणजे दोन शेड मध्ये साडीचा रंग असणार आहे. एकदम छान सुंदर लाईट वेट मार्बलच्या फॅब्रिक मध्ये ही साडी असणार आहे. हे पहा कसलं लुक दिसतंय, ब्लाऊजचं लुक पहा.
हातावरती पूर्ण एम्ब्रॉयडरी थ्रेडचं पूर्ण काम केलं गेलेलं आहे आणि पूर्ण हातावरती ते येणार आहे. डिझायनर लाईट वेट असा पॅटर्न आहे. खूप सुंदर असं मार्बलचं या साडीचं फॅब्रिक असणार आहे. जवळून आता पुढे एक एक करता साडीमध्ये काय काय खासियत आहे तुम्हाला मी दाखवते अगोदर.
पायपिंग आहे सुंदर अशी पहा, कॉन्ट्रास्ट मध्ये पायपिंग दिलेली आहे. मेन मीन्स ह्या साडीचं सगळं लुक जे आहे ते याच्या ब्लाऊज वरती आहे. खूप सुंदर आणि रिच दिसते ही साडी घातल्याच्या नंतर. एकदम लाईट वेट, ऑफिस वेअर सुद्धा तुम्ही करू शकता. एकदम झटकीपट 5 मिनिटात घालता येईल अशी आहे पहा.
मंदाताई, टायटल दिलेलं आहे मी. प्राइस जाणार आहे या साडीची, तुम्ही बरोबर म्हणल्या, 699 रुपये. <coughs> प्राइस जाणार आहे 699 रुपये.
अगदी नॉन मेंटेनन्स साडी आहे, कुठेही प्रेस करायची गरज नाही. हे पहा, कितीही कपडा चुरगळला तरी पण अगदी जशीच्या तशी 5 मिनिटात घालता येते. कलर चार्ट अगदी खूप सुंदर आहे या साडीचा. फोल्ड करूनच घडी दाखवा आधी.
हे पहा, खूप छान, एक नंबर. जशी साडी आहे तशाच पद्धतीचा ब्लाऊज पीस सुद्धा असणार आहे. याच्यावरचं तुम्ही वर्क पहा, पूर्ण एम्ब्रॉयडरी थ्रेडचं सुंदर असं वर्क केलेलं आहे. लाईक हार्ट्स कंटिन्यू झाले पाहिजेत. प्राइस झाली गेलेली आहे 699 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपवरती उडी मारायची आहे. सहा
जवळ.
बघ ना, लाईट इश्यू असल्यामुळे दिसत नाहीये क्लिअर, पण हे पहा, हरिण, त्याच्यानंतर चिमणी, मोर अशा पद्धतीचे पूर्ण याच्यावरती दिलेले आहेत. पूर्ण एम्ब्रॉयडरी थ्रेडचं काम केलेलं आहे. 1 मीटरचा ओव्हरऑल ब्लाऊज पीस जाणार आहे. पहा,
मार्बल फॅब्रिक आहे ताईंनो, मार्बल फॅब्रिक आहे.
हा जाणार आहे 1 मीटरचा ब्लाऊज पीस. आणि साडी लुक वाईज तुम्ही पाहिलेलीच आहे की कशा पद्धतीची असणार आहे.
व्हिडिओ अडकतोय.
ब्लर झाला का आता? रेंज नाहीये, बरोबर आहे ताई, रेंजचा प्रॉब्लेम आहे थोडा. आता दिसतंय का क्लिअर?
हो, आता क्लिअर आहे.
चला, त्याच्यानंतरचा दुसरा कलर चार्ट पहा. आता रंगांचा कलरचा पहा तुम्ही. ब्लाऊज पीसचा जो रंग जातोय ना, तोच रंग म्हणा तुम्ही. आता याला तुम्ही म्हणा की पिंक कलर, पिंक कलर म्हणा ह्या कलरसाठी. तर वाव, पहा दुसरा कलर कसला सुंदर दिसतोय पहा. हा सुद्धा कलर चिंतामणी कलरला पुन्हा गेले बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन आणि याच्यावरती गेलाय हा सुंदर असा पूर्ण एम्ब्रॉयडरी थ्रेडचा ब्लाऊज पीस.
आता ताई सगळ्या साड्या नाही खोलत, हे पुन्हा प्रॉब्लेम येईल. 699 रुपये प्राइस जाणार आहे, 699 रुपये. चला पटापट पाहून घ्या आपण.
हा दुसरा रंग जाणार आहे हा वाला पिंक कलर म्हणा. पहिला रंग जो की ताईनी घातलाय त्या कलरला येल्लो कलर म्हणा, याला पिंक कलर म्हणू शकता तुम्ही. या रंगाला पिंक कलर म्हणायचंय. त्याच्यानंतरचा पहा दुसरा रंग असणार आहे सुंदर असा पिस्ता कलर. हे पहा, खूप छान.
जवळ जवळ घे, दिसत नाही.
पिस्ता कलर खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. तर पिस्ता कलरला पहा पिंक कलरचं कॉम्बिनेशन गेलेलं आहे. ज्या साडीला पहा ओव्हरऑल कॉन्ट्रास्ट मध्ये पूर्ण पायपिंग असणार आहे. ब्लाऊज पीसचा विषय घेतला तर खूप सुंदर अशी लाईट वेट अशी साडी असणार आहे. त्याच्यावरती जातोय हा पुन्हा एकदा ब्लाऊज पीस. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप वरती उडी मारायची आहे. पहा खूप छान, एक नंबर असं जाणार आहे कॉम्बिनेशन.
ब्लाऊज पीस थोडं समोर घे, दिसत नाही क्लिअर.
व्हॉट्सअपला उडी मारायची, ज्या रंगांची बुकिंग करायची आहे व्हॉट्सअपला उडी मारायची आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे हे पहा, खूप छान. घ्या स्क्रीनशॉट. याला तुम्ही आता म्हणा पिस्ता कलर म्हणा, पहिला रंग होता ती येल्लो कलर म्हणा, दुसरा तुम्ही पिंक कलर म्हणू शकता, तिसरा तुम्ही पिस्ता कलर म्हणायचे. या साडीला पिस्ता कलर म्हणा बुकिंगसाठी. त्याच्यानंतरचा पहा पुढचा रंग असणार आहे वाव असा पुढचा रंग टू टोनचाच कलर आहे परत पूर्ण दोन कलर मध्ये पिंक कलर आणि त्याला पुढं गेलाय पहा लाईट जांभळ्या रंगाचं कॉम्बिनेशन गेलेलं आहे. त्याच्यावरचा हा जाणार आहे तुमचा blouse piece. Like hearts continue करायचे. खूप सुंदर असा पीस आहे पहा हा सुद्धा खूप छान कलर चार्ट एकदम छान आलेला आहे ह्या कलर मध्ये, खूप सुंदर,
पाटील ताई व्हॉट्सअपला मेसेज करा ना तक्षशिलासाठी. जे कलर आहे तर तुम्हाला त्याचे फोटो
खूप छान पॅटर्न आहे, खूप छान. स्क्रीनशॉट 699 रुपये. संजीवन माळवी ताई म्हणतात जत्रा झाली का? हो ताई झाली जत्रा.
डायरेक्ट स्टॉप झाला.
आता
WiFi network does not appear to be connected to internet.
Blur video दिसतोय म्हणतात, काय करावं आता?
WiFi network गेले मला.
यांचं कनेक्ट केलंय मी परत, मग काय करायचं आता?
परत जॉईन करायचं का?
क्लिअर आहे म्हणतात ते आता. कुणी म्हणतंय ब्लर आहे, कुणी म्हणतंय क्लिअर आहे.
घे तू पटापट घे, खोलूच नको साड्या आता.
पुढचा कलर पहा, सुंदर असा पिंक कलर आहे आणि पिंक कलरला गेलंय पहा अबोली कलरचं कॉम्बिनेशन. वाव कसला सुंदर पीस आहे पहा हा सुद्धा. हे सुद्धा कॉम्बिनेशन कसलं भारी दिसतंय, एक नंबर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला उडी मारून बुकिंग करायची आहे पहा. 699 रुपये अशा पद्धतीचा खूप सुंदर पीस आहे, एक नंबर. हा आणि पहा पुढचा शेवटचा कलर असणार आहे,
खोलू नको स्वाती, तसाच दाखव. हा दिसतो फोटोच मागून घेतील.
पण दुसरा रंग कसा समजन ताई?
आणि दुसरा रंग असणार आहे पहा चिंतामणीला पुन्हा बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन गेलेलं आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप वरती उडी मारायची आहे. प्राइस न असणार आहे 699 रुपये. 6 रंगांचा वाव असा कलर चार्ट असणार आहे. चिंतामणीला गेलंय बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन. त्याच्यानंतर पुढचं पहा, खूप सुंदर असं पुढचं असणार आहे पिंक कलरला पहा अबोली कलरचं कॉम्बिनेशन. त्याच्यानंतरचा पुढचा पहा,
समोर घे थोडंसं, दिसत नाही.
असं कसं दाखवायचं कॅमेरावर. हे पहा पुढचं पहा एकदम पिंक कलरला परत पुन्हा गेलेलं आहे लव्हेंडर कलरचं कॉम्बिनेशन. तिसरा रंग एक असणार आहे जो की ताईने वेअर केलेला आहे तो वाला हे कॉम्बिनेशन असणार आहे चौथं. आणि पुढचा असणार आहे पुढचा वाव असा पुढचा कलर चार्ट चिंतामणी कलरला पुन्हा एकदा बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन. आणि त्याच्यानंतरचा पुढचा पिस्ता कलरला बेबी पिंक कलरचं कॉम्बिनेशन. असं 6 रंगांचं कलेक्शन असणार आहे. पहा 6 रंगांचा कलर चार्ट असणार आहे. ज्यांना बुकिंग करायची आहे त्यांनी व्हॉट्सअप वरती उडी मारायची आहे आणि आवडीच्या रंगांची बुकिंग करायची. पहा आता लाईट इश्यू असल्यामुळं लाईट नाही अजिबात, त्याच्यामुळे अजिबात साड्या दिसत नाहीये. हे दाखवायचंय का नाही
डोला सिल्क साडी आहे ना 999 रुपयाला आहे. व्हॉट्सअपला मेसेज करा. स्पेशल वाईन आणि जांभळा कलर.
दिसते शेवटी दाखवलेला कलर.
धनश्रीताई काय म्हणताय, बोला ना धनश्रीताई.
चला पुढचा पॅटर्न पाहून घेऊया. सुंदर असा पार्टीवेअर कलेक्शन असणार आहे, जे की बऱ्याच दिवसापासून ताई तुम्ही गाडी आणायला गेलेली साडी, गाडी आणायला गेलेली साडी आणा. तर पहा त्याच पॅटर्न मधला पुढचा पॅटर्न असणार आहे. सुंदर अशी कटवर्कची बॉर्डर, एम्ब्रॉयडरी थ्रेड आणि सिक्वेन्स या बॉर्डरला काम केलेलं आहे. खूप सुंदर असा पार्टीवेअर पीस असणार आहे. पहिला रंग वाईन कलर, तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा पहिला रंग म्हणजे वाईन कलर. पहा कसला सुंदर असा पीस असणार आहे. एक साडी मी खुलून दाखवणार आहे तुम्हाला, प्राइस नंतर दाखवणार आहे. पहा पहिला रंग वाईन कलर, जवळून मी हे दाखवते तुम्हाला. बघा बॉर्डर कशा पद्धतीची असणार आहे या साडीला, पूर्ण एम्ब्रॉयडरी थ्रेडचं सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. खूप छान, हे पहा मस्त एकदम. आता पहिला रंग वाईन कलर, त्याच्यानंतरचा दुसरा रंग असणार आहे सुंदर असा रेड चेरी कलर. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला उडी मारायची ज्यांना आवडतोय. खूप सुंदर असा प्राइस सांगणार आहे मी मयुरीताई.
या साडीची
तक्षशिलाला व्हॉट्सअपला मेसेज करा ना धनश्रीताई, तक्षशिलाला व्हॉट्सअपला मेसेज करा. एक दोन चार पीस असतील, काय कलर आहेत ते तुम्हाला फोटोज पाठवले जातील.
हा मायाताई, आम्ही वेअर केलेल्या साड्या आहेत, दाखवून झाल्या, तुम्ही व्हॉट्सअपला फोटो मागून घ्या. हे पहा, रेड चेरी कलर, खूप सुंदर असा कलर आहे हा सुद्धा. त्याच्यानंतरचा पुढचा कलर पहा, पेट्रोल ब्ल्यू कलर. पुढचा कलर असणार आहे पेट्रोल ब्ल्यू कलर. ज्यांना जो कलर आवडतोय त्यांनी तो घ्या. प्राइस असणार आहे 899 रुपये. ब्ल्यू दाखवा म्हणतात ते का, मी शेवटी खोलते, कलर चार्ट पाहून घ्या. त्याच्यानंतरचा पहा, पुढचा कलर असणार आहे येल्लो कलर, तुमच्या सगळ्यांच्या आवडीचा येल्लो कलर. एक साडी खोलणार आहे मी मोहिनीताई, मोहिनीताई एक साडी.